नमस्कार मित्रांनो, Marathi SK या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, होणार सून मी या घरची या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आलेले सर्वोत्कृष्ट लोकप्रिय कलाकार जोडी म्हणजेच शशांक केतकर व tejashreepradhan. Shashank Ketkar व tejashreepradhan या दोघांनी लग्नाच्या एक वर्षानंतर एकमेकांसोबत घटस्फोट घेतला व या दोघांनी घटस्फोट का घेतला व ह्याच्या मागचं कारण काय हे आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Marathi SK या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन येणारे अपडेट्स तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जातील. तर व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, tejashreepradhan व शशांक केतकर या दोघांच्या घटस्फोटाच्या मागचे कारण हे मालिकेमधूनच झाले होते. लग्नाच्या एक वर्षा अगोदरच या दोघांमध्ये वादविवाद होऊ लागले होते. त्यानंतर कित्येक वर्ष शशांक व तेजश्री हे दोघे एकत्र मालिकेमध्ये शूटिंग करत नव्हते. तेव्हा कितीतरी कलाकारांनी शशांक व तेजश्रींना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु शशांक याने कोर्टामध्ये घटस्फोटाचा अर्ज दाखल केला आणि तेजश्री ही आपल्याला ज्युनियर आर्टिस्ट म्हणून सतत हिनवते आणि माझ्या कुटुंबियांचा अपमान करते असं कारण देऊन शशांकने तेजश्रीपासून घटस्फोट घेतला. त्यानंतर शशांकने पेशाने वकील असलेल्या प्रियंका ढवळे हिच्यासोबत लग्नाची गाठ बांधली. तर त्यानंतर तेजश्री अजूनपर्यंत अविवाहितच आहे. या अगोदर तेजश्रीचा पेशाने इंजिनियर असलेल्या राहुल डोंगरे याच्यासोबत साखरपुडा होणार होता, परंतु ती शशांकच्या प्रेमात पडली असल्यामुळे तिने राहुलसोबतचा साखरपुडा मोडला. तर मित्रांनो, अशा काही कारणामुळे तेजश्री आणि शशांक यांच्यामध्ये घटस्फोट झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या दोन कलाकारांपैकी कोणता कलाकार जास्त आवडतो हे आम्हाला comment सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.